राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham News.
Kolhapur जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार प्रकाशरावजी आबिटकर साहेब यांना आज सर्किट हाऊस, कसबा बावडा, कोल्हापूर येथे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवलेचे महाराष्ट्र राज्य संघटन सचिव प्राध्यापक शहाजी कांबळे यांच्या नेतृत्वाखाली व्यापक शिष्टमंडळ भेटले आणि जिल्ह्यातील विविध प्रश्नांच्या संदर्भात चर्चा करून प्रश्नांची निर्गत केली. यावेळी पालकमंत्री नामदार आबिटकर साहेब यांनी रिपब्लिकन पक्षाच्या शिष्टमंडळाला सन्मानपूर्वक वेळ देऊन प्रत्येक प्रश्नासाठी लक्षपूर्वक निर्णय दिले आणि यामध्ये रिपब्लिकन पक्षाचे जुने जाणते नेते ND Kamble यांचे महानगरपालिकेतील अनुकंपा तत्वावरील नियुक्ती संदर्भात माननीय आयुक्त यांना फोनवरून कारवाईचे आदेश दिले. अश्वघोष तर्फे आयोजित संविधान सन्मान गीताच्या कार्यक्रमात जिल्हाधिकारी साहेबांशी चर्चा करून मार्ग काढण्यासाठी चर्चा झाली. रिपब्लिकन पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या अशासकीय सदस्य नियुक्ती व्हाव्यात यासाठी शासन स्तरावरील नियुक्ती कराव्यात म्हणून चर्चा झाली. कोल्हापूर महानगरपालिकेकडून कॉर्पोरेशनच्या परिवहन विभागातील कर्मचाऱ्यांच्या कित्येक दिवस प्रलंबित असलेल्या सातव्या वेतन आयोगाच्या मान्यतेसंदर्भात सचिवालयातील सचिव स्तरावरील अधिकाऱ्यांशी चर्चा करून प्रश्नांची सोडवणूक केली. एकूण 8 निवेदनासंदर्भात चर्चा झाली. माननीय नामदार पालकमंत्री साहेब यांनी मत्स्य विभाग, सामाजिक न्याय विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग प्रलंबित प्रश्नांच्या संदर्भात व्यापक धोरणात्मक निर्णय घेऊन रिपब्लिकन पक्षाला न्याय दिला जाईल असं सांगितलं. आणि यावेळेस रिपब्लिकन पक्षाचे जिल्हा सचिव माननीय सतीश माळगे, जिल्ह्याचे उपाध्यक्ष माननीय संजय जिरगे, बट्टू भामटेकर, माननीय कुंडलिक कांबळे, माननीय संदीप सांगावकर, सिद्धार्थनगर, माननीय कबीर यांच्यासह महानगरपालिका परिवहन, मत्स्य विभागातील कर्मचारी अधिकारी उपस्थित होते. यावेळी कोल्हापूर महापालिका विभागातील माननीय नाना कदम यांनी चर्चेत भाग घेतला. प्रतिनिधी रुपेश आठवले.